नमस्कार. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची इच्छा अशी होती की कृषीच्या जागा आहेत त्या MPSCमध्ये ॲड कराव्यात आणि सुधारित जाहिरात द्यावी आणि सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा. खरं तर विद्यार्थी ॲग्रिकल्चर करून काय उपयोग झाला? 2 वर्ष ॲड नाही. आता ॲड आली तर त्या जागा ॲड करत नाहीत. शासनाने परवानगी दिली असून सुद्धा MPSCने त्या जागा ॲड न केल्यामुळे खरं तर गोरगरीब मुलांवरती या ठिकाणी अन्याय झाला आहे. जो खरंच प्रॉपर ॲग्री करतोय, प्रॉपर ॲग्रीचा अभ्यास करतोय, त्या मुलांनी परत 2 वर्ष वाट बघायची का? आता जर जागा नाही आल्या तर पुढच्या ॲड बघायची वाट बघायला, आधी 2 वर्ष, आता एक वर्ष, असं न करता शासनाला विनंती आहे, आपण MPSCला सांगून ह्या जागा ॲड कराव्यात आणि सुधारित या ठिकाणी जाहिरात द्यावी आणि लवकरात लवकर परीक्षा पण घ्यावी. सर्वांना समान न्याय, सर्वांना समान संधी या प्रकारे तत्व आपण वापरावं. आणि या महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातील 355 तालुक्यातील पोरं अभ्यास करतात. सर्व ॲग्री करणाऱ्या सर्व विदर्भ, मराठवाडा सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यावा ही त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही विनंती करतोय.
कृषी मंत्र्यांनी मान्यता दिली, वित्त विभागाने मान्यता दिली. आता फक्त ही जी फाईल आहे कृषीची, ही फायनल टप्प्यात आयोगाकडे पण पोहोचलेली आहे. आमच्या सगळ्या मुलींची सरकारकडे मागणी आहे, आम्हाला 1500 रुपये नको, आम्हाला मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण पण नको, आम्हाला फक्त ह्या 258 जागा येणाऱ्या 25 ऑगस्टच्या पूर्व परीक्षेमध्ये ॲड करा आणि आमच्या आईवडिलांच्या कष्टाला, आमच्या मेहनतीला फक्त न्याय द्या.
25 ऑगस्ट 2024ला राज्यसेवेची परीक्षा, पूर्वपरीक्षा होणार आहे. त्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील कृषी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या 258 जागा ॲड करून परत नवीन ॲड करावी अशी तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची मागणी आहे. तरी तुमच्या माध्यमातून आयोगाला व राज्य शासनाला आमची विनंती आहे की लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण परीक्षा 2 दिवसावर आलेली आहे. धन्यवाद.